भारत वंदे.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी भारताने संविधानाचा अंगीकार केलेला आहे आणि आपल्या सगळ्या लोकांना हे संविधान अर्पण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपला घटनेचा सरनामा आहे, याच्यामध्ये न्याय, बंधुता, स्वातंत्र्य, आर्थिक आणि सामाजिक संधीची समानता, धर्मनिरपेक्ष समाजवादी, सर्व सार्वभौम हे राज्य आहे आणि हे अर्पण केलेलं आहे. हा आपल्या देशाच्या इतिहासातला एक वॉटरशेड मोमेंट आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेच्या निर्मितीमध्ये फार महत्त्वाचा वाटा, सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि हे संविधान आहे हे लोकांना समानतेची हमी देतं, न्यायाची हमी देतं आणि आपल्याला या दिवशी याचं स्मरण केलं पाहिजे. आपण आज सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवलं आहे, आपण रॅली काढतोय जेणेकरून या दिवसाचं जे महत्त्व आहे ते बिंबवलं जाईल आणि फक्त प्रतिकात्मक नाही, सिम्बॉलिक नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये संविधानाचं महत्त्व आहे, त्यातला घटना सरनाम्यातला शब्द न शब्द हा आपण सगळ्यांनी पाठ केला पाहिजे आणि आपली प्रत्येक कृती आहे ही त्या दृष्टीनेच होते का याची सर्व नागरिकांना आपल्याला विचार करण्याची गरज आहे. त्यामुळं आजचा दिवस त्या दृष्टीने खास आहे आणि मला याचा आनंद आहे की या सगळ्या कार्यक्रमात मला सहभागी होता आलं. सामाजिक न्याय विभागाने खूप चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे आणि मला वाटतं मुलं हे कुठलाही जो होऊ घातलेला बदल आहे याचा जे वाहक आहेत ते मुलं असतात. त्यामुळं या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने आपण बघतो मुलं सहभागी झालेले आहेत आणि मला असं वाटतं की भारताचं संविधान आहे हे जगातल्या अनेक संविधानांपैकी वन ऑफ the best संविधान आहे. खूप इलॉबरेट संविधान आहे आणि हे सगळी नवीन पिढी आहे ही या सगळ्या संविधानाचं याचे जे मूल्य आहेत हे आचरणात आणतील आणि समोर नेतील याचा नक्कीच विश्वास वाटतो. आणि त्या दृष्टीने मी आपल्यालाही आवाहन करत आहे, आपल्या माध्यमातून या सगळ्या कार्यक्रमाची मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसिद्धी करावी. मी सामाजिक न्याय विभागाचं अभिनंदन करतो, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या रॅलीचं नियोजन केलेलं आहे आणि या प्रसंगी आमचे सहाय्यक ॲडिशनल कलेक्टर, आमचे इतर सर्व अधिकारी कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झालेले, त्यांचंही मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना समाज कल्याणच्या वतीने जय भीम. आज आपण संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले असून आज अमृत महोत्सवाच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यातील अनेक शाळेतील विद्यार्थी मोठ्या उत्साहामध्ये, तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिक, आमचे सामाजिक कार्यकर्ते, तसेच या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय राहुल कर्डिले साहेब, तसेच माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी गायकवाड साहेब, तसेच माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय ॲडिशनल सी ओ सर आणि समाज कल्याणचे जिल्हा परिषद समाज कल्याणचे अधिकारी औलवार साहेब, तसेच आमच्या सामाजिक न्याय विभागातून सेवानिवृत्त झालेले समाज कल्याण अधिकारी सन्माननीय अशोक गोडबोले सर, तसेच या ठिकाणी आपल्या समाज कल्याण विभागाकडून जो पुरस्कार दिला जातो असे आमचे भग भगवान ढगे सर आणि अनेक कार्यकर्ते, तसेच गणेश तादलापूरकर असतील, सुरेश हटकर दादा असतील, प्रफुल्लजी सावंत असतील, हे सर्व सामाजिक कार्यकर्ते उत्साहाने आमच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आजची रॅली ही महात्मा फुले पुतळ्याजवळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत मोठ्या उत्साहामध्ये हजारो विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. प्रत्येक विद्यार्थ्यांचं मी मनापासून समाज कल्याणच्या वतीने स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आपण अमृत महोत्सवाच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये घर घर संविधान या शासनाच्या शासन निर्णयानुसार आपण घराघरामध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा त्या ठिकाणी आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचंच एक प्रायोगिक बेसवर माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने त्यांच्या हस्ते अनेक नागरिकांना या ठिकाणी आपण संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रत दिलेली आहे.
तसेच हा प्रोग्राम, हा कार्यक्रम आपण सव्वीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारीपर्यंत कंटिन्यू आपण घेणार आहोत. समाज कल्याणचे शाळा असतील, जिल्हा परिषदचे शिक्षण विभागाचे शाळा असतील, आश्रमशाळा असतील, आदिवासी आदिवासी विभागाचे शाळा असतील, आमचे शासकीय वसतिगृह असतील, अनुदानित वसतिगृह असतील आणि विविध शासनाचे उपक्रम राबवणारे जे एन जी ओज असतील, त्या सर्व ठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन, संविधानाच्या निमित्ताने भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा या सर्व स्पर्धेचं आयोजन आम्ही सव्वीस जानेवारीपर्यंत करणार आहोत. तरी आमच्या सर्व नांदेड जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण या मोठ्या स मोठ्या पद्धतीनं सहभागी व्हावेत आणि या अमृत महोत्सवामध्ये आपली नोंद व्हावी म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि विनंती करतो आणि सर्वांना अमृत महोत्सवाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर यांना आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की बाबासाहेबांचे विचार आपल्या घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे, प्रत्येक घरामध्ये संविधानाची प्रत असायला पाहिजे. म्हणून मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय Maharashtra, धन्यवाद.